हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 5:30 आणि मी आत्ता उठलेली आहे 5:30 वाजता. तर खूप अंधार होता बाहेर. 5:30 वाजता उठल्यानंतरनं सगळ्यात आधी आंघोळ करून घेतली, कारण आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवी वास करते म्हणून आंघोळ वगैरे करूनच किचनमध्ये सकाळी प्रवेश करावा असं मला वाटतं. आणि खूप जण असं म्हणतात पण की आंघोळ करूनच किचनमध्ये यावे म्हणून. आणि असं पण मला सकाळी लवकर आंघोळ करायची सवय आहे. आंघोळीशिवाय मी काहीच कोणत्याच काम करत नाही. आणि इथे सकाळी उठल्यानंतर ना एक ग्लास कोमट पाणी करून घेतलं प्यायला आणि त्याच्यात थोडा लिंबू पिळून टाकला. हे मी थोड्या दिवसापासून चालू केलेलं आहे गरम पाणी, म्हणजे आधी प्यायचे मी, पण एवढ्यात आता बंद केलं होतं. बाळ झाल्यापासून 4-5 महिन्यांपासून बंद केलेलं होतं. बाळाला कसं ते आंबट वगैरे असतो ना लिंबू, म्हणून बंद केलेलं होतं, पण आता परत चालू केलं. खूप म्हणजे असं बेनिफिट्स आहेत पाणी प्यायचे सकाळी गरम, म्हणून मग मी पित असते. आणि त्याच्यानंतर लगेच पूर्ण घराला झाडू मारायला घेतला. बाहेर अंधार होतं, लाईट काही नव्हतं, म्हणून मग काय बाहेर झाडू मारलेला नाही. अंगणात ते मी उजेड पडला की तेव्हा मारणार आहे. हा फक्त घरात मारून घेतला झाडू. आणि त्याच्यानंतर लगेच मग चहा करायला घेतला. लिंबू पाणी पिऊन लगेचच चहा नाही पिला, कारण कसं लिंबू पाणी पिलेलं असतं मग ते कसं आपल्या शरीरात ते काम करत असतं त्याचं त्याचं, म्हणून काही आपण लगेच चहा प्यायचा नाही. आणि मग मी थोड्या वेळ कसं 1-2 काम करून घेते माझे, मग त्यानंतर मी चहा करते मस्त. चहा पिल्याशिवाय तर काही दिवसाची सुरुवात होत नाही, मला तर होतच नाही चहा पिल्याशिवाय, म्हणून मी एक कप का होईना ते चहा घेतेच. आणि सकाळी कसं भाजीला म्हणजे विचार करण्या इतका आपल्याकडं वेळ नाही राहतो, टिफिन वगैरे करायचं असतं, सकाळी घाई असते, म्हणून मग रात्रीचं काल हे भिजू घातलेले होते आणि बांधून ठेवलेले होते मी मठ. किराण्यात मठ आणले का मग बरं पडतात असं भाजी करायला. मग हे मठच बांधून ठेवलेले होते आणि मस्त त्याला कोंब आलेले होते, असं म्हणजे काय म्हणतात त्याला, मोड आलेले होते मस्तपैकी. आणि बरोबर आलेले होते, जास्त पण आलेले नव्हते, कमी पण आलेले नव्हते, बऱ्यापैकी मस्त आलेले होते. तर त्याचीच मी भाजी करून घेणार होते आता. कुकरमध्ये शिजायला टाकून दिले मी लगेच. कसं मग तोपर्यंत माझा चहा पिऊन होईल. म्हणजे सकाळी खूप काही गडबड असते आणि वेळ अजिबात वाया जायला नको म्हणून कामात काम करायला घेते मी लगेचच. ते आलं पण पाहिजे, कारण कसं सकाळी घाई असते आवरायची, स्वयंपाक तर झालाच पाहिजे, कारण टिफिन वगैरे द्यायचा असतो आहोंना, म्हणून म्हटलं.
आणि कुकरमध्ये मी मटके टाकले शिजायला. म्हटलं 3 शिट्ट्या होईपर्यंत ना मी मस्त devpooja करून घेते. मग घरात पण कसं छान प्रसन्नमय वातावरण वाटतं आणि खूप छान वाटतं सकाळी devpooja करायला. मग जास्त वेळ झाला तर काही मग बरं वाटत नाही devpooja पण करायला. मग म्हटलं स्वयंपाक करण्यामध्येच मी कसं devpooja वगैरे पण लगेच आवरून घेते. मटकी शिजेपर्यंत कसं 3 शिट्ट्या झाल्या पण ना तरी मस्त असं ती वाफ निघेपर्यंत मोकळं होईपर्यंत मग माझी devpooja सहजच होते. देवपूजेला लागतो वेळ पण काही नाही, मॅनेज करून घ्यायचं असतं. आणि इथं ते गोदजल भेटतं, त्याच्याने आहे ना मी देव धुवून घेत असते. त्याच्याने कसं चिकटपणा देव आपले टाक असतात ते चिकट वगैरे झालेले असतात आणि काळपट पडलेले असतात पाठीमागून पुढून पण. तर हे गोंदाजल असतं, छोटीशी एक बॉटल भेटते, त्याच्याने मी देव धुत असते. त्याच्याने मग सगळं निघून जातं. खूप असे आपले देव चमकायला लागतात, पूर्ण नव्यासारखे होतात आणि खूप असं फ्रेश पण वाटतं देवघर असं म्हणजे बघितल्यावरच. म्हणून मग हे छोटे बॉटल मी आणून ठेवत असते पूजेच्या सामानामध्ये. आणि देव सगळे धुवून घेतलेले आहे इथे. आणि इथं स्वामी महाराजांचा छोटा फोटो आहे माझ्याकडं, मूर्ती नाही घेतलेली आहे मी. मूर्ती कसं म्हणजे मूर्तीला रोज अभिषेक घालावाच लागतो, मग म्हणून चला म्हटलं की आपल्याला रोज एवढा वेळ म्हणजे रोजच नाही पण मग कधी कधी वेळ नाही राहत आपल्याकडं, तर मग कसं राहून जातं. त्याच्यापेक्षा आपण फोटोच ठेवूयात म्हटलं देवघरामध्ये. तर तो फोटो ठेवला आहे तर त्याच्यात पण पाणी सारखं वाटतंय मला, तर मला पण फोटो आता बदलायचा आहे, तर बघू. तर इथं अध्याय वगैरे ठेवत असते देवघराच्याच खाली मी, कुठं दुसरीकडे जागा नाही आहे. देवघर छोटं आहे म्हणून त्याला काही ड्रॉवर वगैरे नाही आहे मोठं, म्हणून मी इथं छोटा पाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरच देवघर सॉरी त्याच्यावरच अध्याय वगैरे ठेवत असते माळ. आणि तुम्हाला आहे ना थोडा आवाज येत असेल कारण घराजवळ आहे ना बांधकाम चालू आहे म्हणून ते सारखं किरकिर आवाज चालू असतो, मग रेकॉर्डिंग कधी करायचे ते समजतच नाही. मग इथं आहे ना अष्टगण वगैरे लावून देत आहे मी देवांना. म्हणजे आपली देवी असते ना कुळदेवते, कुळदेवी म्हणतो ना आपण, कुळदेवी किंवा गाईचं मी मूर्ती आणलेली आहे, तर ते त्यांना मी हळदी कुंकू लावत असते. आणि इथं बघू शकता अशी devpooja माझी झालेली आहे मस्तपैकी. devpooja झाल्यावर खरंच खूप छान वाटतं, खूप प्रसन्नमय वातावरण वाटतं. आणि टीव्हीवर सकाळी मग मंत्र वगैरे किंवा कीर्तन वगैरे लावलेलं असतं. इथं दूध वगैरे पण तापून झालेलं आहे, मस्त डाळ पण शिजून गेलेली आहे, शिट्ट्या पण झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे कसं कामात काम होऊन जातं. आणि इथे मला मटकीची भाजी करायची होती, तर मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे मी मटकीची भाजी कशी करते. म्हणजे कसं जास्त काय माझ्याकडं हे नव्हतं काही मटकीची भाजी करायला टोमॅटो वगैरे. आज आमच्याकडं शनिवारी बाजार राहतो, मग आम्ही शनिवारीच सगळा बाजार करून आणतो एक दिवशी आठवड्याचा. मग तो काही पूर्णच आठवडा पुरायला पाहिजे असं नाही. टोमॅटो मी भाजीला खूप वापरते म्हणून ते लवकर संपतात. मग टोमॅटो वगैरे पण नव्हतं आणि सकाळी मसाला करायचे पण म्हणजे मसाला पण संपला होता रेडी केलेला, तर तो पण संपलेला होता. म्हटलं एवढा टाईम पण नाही, तर मी मस्तपैकी अशी छान चवदार अशीच फक्त कांदा टाकून भाजी कशी करायची तर मी ते करत होते. आणि कांदा कापून टाकला तर मामा त्यांना आवडत नाही, म्हणून मग म्हटलं चला ही अशी रेसिपी करून तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे एक दोन कढीपत्त्याचे हे घेतले, ते मी एक मस्त कढीपत्ता लावलेला आहे एक झाड छोटं खाली, तर त्याचंच मी तोडून आणला होता मस्त ताजा ताजा. ते तुम्हाला पुढं दाखवणार आहे मी कढीपत्ता कसा मस्त आलेला आहे असं. तर त्याच्यातच मी थोडे कोथिंबीरच्या काड्या स्टोअर करून ठेवते, मसाल्याचं टाईप करायला गेले तर तेव्हा मग बरं पडतं असं आपल्याला लगेच दळायला छान चव येते. आणि कांदा कच्चाच कापून त्याच्यात मस्त असं पेस्ट करून घेतलेले आहे आणि फक्त तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. इथं जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन दिलेली आहे, सगळं सामान रेडी करून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं भाजी टाकायला आपला गॅस पण वाया जात नाही आणि लवकर होते. माझं हे सगळं होईपर्यंत आहे ना मग मिस्टर उठले होते, ते त्यांचं त्यांचं काम करीत होते, अंघोळ वगैरे. आणि मग त्यांच्या टायमानुसार मला स्वयंपाक पूर्ण रेडी करायचा होता. तर इथं मी भाजी करत होते. बघा तुम्ही मस्त हे पेस्ट आहे ना ते मी टाकून दिलेले आहे आणि ते ब्राऊन कलर होईपर्यंत आहे ना ते मस्त मी अशी फ्राय करून घेणार आहे. म्हणजे खूप छान भाजी लागते अशी. अशी पेस्ट करून आहे ना तुम्ही वाटाणा बटाट्याची भाजी किंवा मटकीची भाजी किंवा दुसरी पण कशाची भाजी असेल ना ती पण करू शकता. खूप छान चव येते बिना मसाला, म्हणजे मसाला करायला तुमच्याकडे वेळ नसेल किंवा असं नसेल तर तुम्ही डायरेक्टली असं कच्चाच टोमॅटो किंवा कांदा फक्त पेस्ट करून आणि असं फ्राय करून करू शकतो. खूप छान भाजी लागते बरं का. आणि इथे जे मसाले आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. धना पावडर, आपले लाल मिरची, काळा मसाला आणि हळद. आणि घाईतच मसाला कधी कधी सकाळी संपलेला असला का डब्यातून मग खूप असं म्हणजे <laughs> हे होतं की कसं काय संपला असं, तर तेच मी डब्यातून काढून घेत होते असं. आणि इथं सगळे मी भरून ठेवते, एकात लाल मिरची, एकात मसाले, एकात हळद, असं सगळं भरून ठेवते. म्हणजे कसं आपल्याला सोपं जातं. आणि ही कोथिंबीर पण अशी डब्यात स्टोअर करून ठेवली का मग बरं पडतं, हिरवीगार राहते आठवड्याभर, टेन्शन राहत नाही. इथं कोथिंबीर वगैरे सगळं चिरून ठेवते ते फ्राय होईपर्यंत, म्हणजे वेगळा टाईम आपल्या जायला नको. आणि इथं सगळं मसाला टाकून दिलेला आहे आणि थोडा मी शिजू देणार आहे बरं का मसाला, मग मसाल्याची भाजी लागत नाही. तोपर्यंत अहो बोलले की मला चहा ठेव. त्यांची आंघोळ झालेली होती, त्यांना आंघोळ झाली का लगेचच चहा लागतो <laughs> म्हणून मग त्यांना लगेच मी इकडं चहा पण करून देत होते.
आणि तोपर्यंत आपला मसाला पण असा मस्त फ्राय होत होता. खूप छान अशी स्मेल येत होती. आणि त्या पातेल्यात आहे ना जी शिजलेली मटकी होती ना ती मी काढून ठेवलेली आहे. म्हणजे कसं कुकरमधनं आपल्याला भाजीत म्हणजे त्या मसाल्यात टाकायला बरं पडतं. तर कुकर एवढं धरता येत नाही आणि मग कुठं कुठं सांडून जातं. त्याच्यापेक्षा ना व्यवस्थित आधी काढून ठेवते पातेल्यात, मग नंतरून फक्त व्यवस्थित असं फक्त टाकायचंच काम असतं. आणि वरून मस्त कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि एक नंबर भाजी झालेली होती. चवीनुसार फक्त मीठ टाकून दिलेलं आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. तुमच्याकडं जर कमीत कमी म्हणजे सामान असेल ना तर तुम्ही अशी भाजी करू शकता मस्त मटकीची. आणि टिफिनमध्ये खायला पण आवडीने खातात, मिस्टर असो किंवा आपले बाळ, म्हणजे लहान बाळ, म्हणजे माझं तर बाळच आहे, तुमच्या शाळेत जाणारे मुलं असतील तर ते पण छान खातील. आणि इथं त्यांना एक ग्लास पाणी गरम करून दिलेलं आहे आणि चहा पण लगेच देऊन देत आहे. पाणी कसं की त्यांचं ना गळ्यात असं हे होतं आहे म्हणून 2-3 दिवसापासून गरमच पाणी पित आहे रोज सकाळी. मग गरम पाणी करून दिलं आणि चहा करून दिला. कसं व्यवस्थित करून दिलं तर मग त्यांना पण टायमावर जायला बरं पडतं. आणि इथं ते चहा वगैरे पेपर्यंत म्हणलं टिफिन लगेच पॅक करून देते. मग ते कसं टिफिन मग जर वेळ लागला तर डायरेक्टली निघून जातात, मग टिफिन पण घेऊन जात नाही. तसंच मग दिवसभर बिना टिफिनचं मग चांगलं नाही वाटत, म्हणून मग आपल्या टायमावर आपण कामं केलेले बरे पडतात. तर इथं मी भाजी थोडी गरमच होती, पण ते बोलले की असू देत, चालून जाईल, भरून दे फक्त, काही नाही. तर मग म्हटलं चला ओके भरून देते. आणि इथं सगळं माझं जे गडबड होती ना ती सगळी आवरली गेली आता. म्हणजे त्यांचं एकदाचं टिफिन वगैरे पॅक करून दिलं की मग मागं जे कामं असतात ना ती काही नाही, मग आपण निश्चित करू शकतो. फक्त हे सकाळचे 1-2 तास जे असतात ना आपल्या सगळ्यांसाठीच असतं ते, जे 1-2 तास असतात ना ते खूप असं गडबडीचे असतात. मग जे मागचे कामं असतात ना ते आपण करू शकतो हळूहळू, दिवसभर का होईना, म्हणजे दिवसभर आपल्याकडं वेळ असतो. आणि मी आता बाहेर जाणार आहे खाली, म्हणजे ते जात आहे म्हणून म्हणलं मग खाली जावा. तर आम्ही वरती राहतो ना, मग खाली आहे ना मी एक कढीपत्त्याचं मस्त रोप लावलेलं होतं, तर ते असं येतं. मला जर भाजीला लागलं तर मग मी 1-2 काड्या तोडून घेते मस्त.
तर आत्ता वाजलेले आहे 9 वाजेपर्यंत, म्हणजे बरीचशी कामं अशी झालेली आहे, थोडीफार बाकी आहे ते मी आता नंतर करेल. आणि मिस्टर आताच गेलेले आहे ड्युटीवर, त्यांना टिफिन वगैरे पॅक करून दिला, सगळं व्यवस्थित करून दिलं, चहा पाणी वगैरे झालं, सगळं झालं. आणि आता मी बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये प्रचंड असा पसारा झालेला आहे रात्रभर बाळाचं, म्हणजे इथं असं झोका बांधलेला आहे त्या या कड्यांना, तर त्याच्याखाली तो कसं पडून जातो ना, मग त्याच्याखाली आहे ना सगळं आम्ही गोधड्या असं अंथरून ठेवतो. तर त्याचा पण खूप प्रचंड पसारा झालेला असतो आणि बेडवर सुद्धा खूप झालेला असतं, बघू शकतो तुम्ही असं पूर्ण हे बाळामुळं जास्त पसारा होतो.
तर म्हणलं चला आता वरचं तर सगळं आवरून झालेलं आहे, आता मला बेडरूम आवरायचं आहे. बेडरूम आवरून मग नंतर मला परत हे करायचं आहे, अध्याय वाचायचे, स्वामीसेवा करायची, अजून अर्धा पाऊण तास माझं त्याच्यात येईल. तर असं राहतं माझं रुटीन. तर I hope तुम्हाला माझं एवढं सकाळचं रुटीन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली सबस्क्राईब करून जे घंटीचं बटन येतं ना त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला रोज येत जातील. म्हणजे नोटिफिकेशन मी जेव्हा अपलोड करेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल की व्हिडिओ आला असं, म्हणून तुम्हाला कळत जाईल. तर चला मग बाय, मी हे सगळं पसारा वगैरे आवरते आणि तोपर्यंत बाय, भेटू अशा छानशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.